आपण पाहताय जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे.
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त परांडा येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्ष कार्यालयामध्ये अभिवादन केले. समानता, मानवता आणि सामाजिक न्यायासाठी आजीवन संघर्ष करणाऱ्या महामानवाला विनम्र अभिवादन करताना भावनिक वातावरण पसरले होते. यावेळी आरपीआयचे माननीय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश चिटणीस संजय कुमार बनसोडे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक विजयकुमार दादा बनसोडे, तालुकाध्यक्ष Dadasaheb Sarwade, Fakirdada Survase, social media I T cell जिल्हा अध्यक्ष आकाश बनसोडे, जयराम साळवे, हरिभाऊ अडाळे, अण्णासाहेब भालेराव, बापू हावळे, बाबासाहेब गायकवाड, विकास गोमासे, धनाजी यशवंत, रामा ओहळ, उत्तम ओहळ, प्रीतम ओहळ, बाळू चतुर, श्याम गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. जनहितार्थ न्यूज एक पाऊल पुढे, मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.